नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या B M C guide या यूट्यूब चॅनलमध्ये. तर नेहमीप्रमाणे आलो आहोत नोकरीची एक नवीन जाहिरात घेऊन. तर मित्रांनो, उल्हासनगर महानगरपालिकेच्या अंतर्गत वैद्यकीय आरोग्य विभागात एकशे अठ्ठावीस रिक्त पदे भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की या भरतीमध्ये बारावी पास ते पदवीधर अशा सर्व शैक्षणिक अर्हतेच्या आधारावरील बहुउद्देशीय कर्मचारी, नर्सेस, औषध निर्माता, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, doctor आणि अधिकारी या सर्व संवर्गातील एकूण एकशे अठ्ठावीस रिक्त पदे भरली जाणार आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण जी एकशे अठ्ठावीस रिक्त पदे भरली जाणार आहेत त्याकरिता उमेदवारांना नक्की कोणत्या अर्हता धारण करणे आवश्यक आहे, त्यानंतर अर्ज कधी भरून सादर करायचा आहे, त्यानंतर या पदांकरता मिळणारे वेतन, त्यानंतर उमेदवारांच्या वयोमर्यादा अशा सर्व गोष्टींची माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. तर उमेदवारांनी दिनांक एकतीस एक दोन हजार चोवीस ते दिनांक तेरा दोन दोन हजार चोवीस पर्यंत ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. तर इच्छुक उमेदवारांनी स्क्रीनवर दिलेल्या साईटवर जाऊन अर्जाचा नमुना डाउनलोड करून जाहिरातीत आवश्यक त्या सर्व कागदपत्रांसह कार्यालयीन वेळेत दिनांक तेरा दोन दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज सादर करायचे आहेत. तर सदर भरतीमध्ये नक्की कोणती पदे भरली जाणार आहेत, नंतर त्या पदांकरता उमेदवारांना कोणत्या अर्हता धारण करणे आवश्यक आहे हे बघण्यापूर्वी जर आपण B M C guide या यूट्यूब चॅनलवर प्रथमच आला असाल तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या B M C guide या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तसेच सदर पदांच्या जाहिरातीची पी डी एफ फाईल आपल्या B M C guide या टेलिग्राम चॅनलवर तुमच्या माहितीसाठी सादर केलेली आहे, ती बघण्यासाठी आपल्या B M C guide या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर आता आपण कोणती पदे भरली जाणार आहेत, त्यांची पदसंख्या किती असणार आहे, तसेच सदर पदांच्या शैक्षणिक अर्हता आणि सदर पदांचे वेतन हे नक्की किती असणार आहे हे सविस्तर बघू. तर सुरुवातीला आपण बारावी पासच्या बेसवर जे पद भरले जाणार आहेत त्याची माहिती घेऊ. तर बहुउद्देशीय कर्मचारी म्हणजेच एम बी डब्ल्यू या संवर्गाची एकूण तीस पदे भरली जाणार असून सदर पदाचे वेतन हे अठरा हजार रुपये असणार आहे. आणि या पदाकरता उमेदवारांची शैक्षणिक अर्हता काय असेल ते आपण बघू. तर बहुउद्देशीय कर्मचारी या पदाकरता उमेदवार हे बारावी सायन्समध्ये असणे आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवारांचा पॅरामेडिकल बेसिक ट्रेनिंग कोर्स किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स असणे आवश्यक आहे. आणि सदर पदाकरता उमेदवारांची वयोमर्यादा ही पासष्ट वर्षे एवढी आहे.
यानंतर पुढचे पद परिचारिका म्हणजे स्टाफ Nurse. तर परिचारिका या संवर्गाची एकूण एकतीस पदे भरली जाणार असून सदर पदाचे वेतन हे वीस हजार रुपये असणार आहे. आणि या पदाकरता उमेदवारांची शैक्षणिक अर्हता काय असेल ते आपण बघू. तर परिचारिका या पदाकरता उमेदवार हे बारावी अधिक जे एन एम किंवा बी एस सी केलेले असावेत आणि उमेदवार हे एम एन सीचे नोंदणीकृत असावेत. तसेच सदर पदाकरता उमेदवारांची वयोमर्यादा ही पासष्ट वर्षे एवढी आहे. यानंतर पुढचे पद म्हणजे वैद्यकीय अधिकारी. तर वैद्यकीय अधिकारी या संवर्गाची एकूण छत्तीस पदे भरली जाणार असून सदर पदांचे वेतन हे तीस हजार आणि साठ हजार रुपये एवढे असणार आहे. आणि या पदांकरता उमेदवारांची शैक्षणिक अर्हता काय असेल ते आपण बघू. तर वैद्यकीय अधिकारी या पदांकरता उमेदवार हे M B B S M C I असावेत आणि उमेदवार हे एम एन सीचे नोंदणीकृत असावे आणि सदर पदाकरता उमेदवारांची वयोमर्यादा ही सत्तर वर्षे एवढी आहे. यानंतर पुढचे पद म्हणजे औषध निर्माता. तर औषध निर्माता या संवर्गाची एकूण दोन पदे भरली जाणार असून सदर पदांचे वेतन हे सतरा हजार रुपये असणार आहे. आणि आता या पदांकरता उमेदवारांची शैक्षणिक अर्हता काय असेल ते आपण बघू. तर औषध निर्माता या पदाकरता उमेदवार हे एम फार्म, डी फार्म किंवा बी फार्म असावेत आणि सदर पदाकरता उमेदवारांची वयोमर्यादा ही खुला प्रवर्गासाठी अडतीस वर्षे व मागासवर्गीय उमेदवारांकरता त्रेचाळीस वर्षे एवढी आहे. यानंतर पुढचे पद म्हणजे प्रयोगशाळा तंत्रज्ञ. तर प्रयोगशाळा तंत्रज्ञ या संवर्गाची दोन पदे भरली जाणार असून सदर पदांचे वेतन हे सतरा हजार रुपये असणार आहे. आणि आता या पदांकरता उमेदवारांची शैक्षणिक अर्हता काय असेल ते आपण बघू. तर प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदाकरता उमेदवार हे बारावी पास अधिक डी एम एल टी असावेत आणि सदर पदाकरता उमेदवारांची वयोमर्यादा ही खुला प्रवर्गासाठी अडतीस वर्षे व मागासवर्गीय उमेदवारांकरता त्रेचाळीस वर्षे एवढी आहे. यानंतर epidemiologist, physician, gynaecologist, paediatrician, E N T specialist अशा वेगवेगळ्या संवर्गाची चोवीस पदे भरली जाणार असून सदर पदांची शैक्षणिक अर्हता, वेतन आपण जाहिरातीमध्ये सविस्तर वाचून घ्या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन आपल्या B M C guide या यूट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या B M C guide या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.